corona काळात गेल्या सहा वर्षापासून बंद असलेला Kolhapur मुंबई कोयना एक्सप्रेस रेल्वेला पुन्हा गांधीनगर थांबा सुरू झालाय. या निर्णयाचं भारतीय सिंधू सभा आणि गांधीनगर व्यापाऱ्यांनी स्वागत करून खासदार dhananjay mahadik यांचा विशेष सत्कार केला. corona काळामध्ये म्हणजे सहा वर्षांपूर्वी Kolhapur ते मुंबई या कोयना एक्सप्रेस रेल्वेचं गांधीनगर आणि रुकडी इथले थांबे बंद झाले. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय निर्माण झाली होती. गांधीनगरच्या प्रमुख बाजारपेठेवर त्याचा चांगलाच परिणाम झाला होता. दरम्यान भारतीय सिंधू सभा, भाजप कार्यकर्ते आणि व्यापाऱ्यांनी कोयना एक्सप्रेसचा थांबा गांधीनगरमध्ये पुन्हा सुरू व्हावा अशी मागणी खासदार dhananjay mahadik आणि आमदार अमल mahadik यांच्याकडे केली होती. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांनी रेल्वे मंत्री नामदार अश्विनी वैष्णव यांना निवेदन दिलं होतं. तर आमदार अमल mahadik यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन रेल्वे थांब्याबाबत विनंती केली होती. याची दखल घेऊन आजपासून रेल्वे प्रशासनानं कोयना एक्सप्रेससाठी पुन्हा वळिवडे स्थानकावर थांबा दिलाय. आज सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटांनी ही रेल्वे वळिवडे स्थानकावर येताच गांधीनगरमधील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी रेल्वेचं स्वागत केलं. त्यानंतर खासदार dhananjay mahadik यांचा विशेष सन्मान करण्यात आला.